कोवाड परिसरातील ऊस पिकांवर तांबेरा तांबेरा रोगामुळे ऊस पिकांची वाढ खुंटली, पानं पिवळी पडून वाळू लागली, पंचवीस ते तीस टक्के उत्पादन घटण्याची शक्यता, शेतकरी हवालदिल.
चंदगड तालुक्यातील कोवाड परिसरातील शेतकऱ्यांना यंदा ऊस पिकावर आलेल्या तांबेरा रोगामुळे मोठा फटका बसला आहे. परतीच्या अति पावसामुळे आधीच पिकांची वाढ खुंटलेली असताना आता या रोगामुळे शेतकऱ्यांच्या आशांवर पाणी फिरले आहे. ऊसाची पानं पिवळी पडून वाळण्याची प्रक्रिया झपाट्याने सुरू झाली आहे. शेतकऱ्यांच्या मते या प्रादुर्भावामुळे उत्पन्नात तब्बल पंचवीस ते तीस टक्क्याची घट होण्याची शक्यता आहे. सध्या परिसरातील बहुतांश शेतकऱ्यांनी कर्ज काढून शेती केली आहे. उत्पादन घटल्यास त्यांच्यावर मोठं आर्थिक संकट कोसळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तात्काळ उपाययोजना करून रासायनिक फवारणीसाठी मदत घ्यावी, तसेच पिकांचे पंचनामे करून योग्य ती भरपाई जाहीर करावी अशी मागणी केली आहे. कोवाड परिसरातील शेतकऱ्यांना पिकांवरील या संकटामुळे अक्षरशः हताश परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. यावर तज्ज्ञ मार्गदर्शन, योग्य वेळी फवारणी आणि शासकीय हस्तक्षेप न झाल्यास ऊस शेतीचे प्रचंड नुकसान होईल असा गंभीर इशारा स्थानिक शेतकऱ्यांनी दिला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.